फार पूर्वी कनकपूर नावाच्या राज्यात राजा वीरेंद्र राहत होता. तो जन्मतःच अपंग होता. त्याला फक्त एक डोळा आणि एक पाय होता. पण त्याच्याकडे धैर्य, शहाणपण आणि दयाळूपणा होता. राजा वीरेंद्र कधीही त्याच्या कमतरतांबद्दल दुःख करत नव्हता. तो नेहमी म्हणायचा की शारीरिक मर्यादा नाही, तर मनाची ताकद माणसाला महान बनवते. राजा आपल्या लोकांवर खूप प्रेम करत असे. तो दररोज राज्यात फिरत असे आणि कोणती गावे आनंदी आहेत आणि कोणाला मदतीची आवश्यकता आहे हे पाहण्यासाठी. लोकही त्याच्यावर प्रेम करत असत. पण काही लोक त्याच्या मागे गप्पा मारत असत आणि म्हणत असत, राजाला फक्त एकच डोळा आहे, तो एका पायाने कसा चालू शकतो? राजा हे ऐकायचा, पण हसायचा आणि त्याकडे दुर्लक्ष करायचा. एके दिवशी राजाने त्याच्या राजवाड्यात स्वतःचे एक सुंदर चित्र रंगवण्याचा निर्णय घेतला. त्याने राज्यातील सर्वोत्तम चित्रकारांना बोलावले. पहिला चित्रकार म्हणाला, महाराज, तुमचे चित्र रंगवणे कठीण आहे, लोक काय म्हणतील? दुसरा म्हणाला, जर तुम्ही मला एका डोळ्याने आणि एका पायाने असे चित्रित केले तर तुमची प्रतिमा खराब होईल. हे ऐकून सर्वजण गप्प बसले. फक्त एक तरुण चित्रकार पुढे आला. त्याचे नाव कुमार होते. त्याने नम्रपणे म्हटले, महाराज, मी तुमचे असे चित्र रंगवीन की ते पाहून कोणालाही अभिमान वाटेल. कुमारने काही दिवस चित्रकला सुरू ठेवली आणि जेव्हा तो परतला तेव्हा राजवाड्यातील सर्वजण आश्चर्यचकित झाले. राजा वीरेंद्र घोड्यावर स्वार होता, धाडसीपणे धनुष्यबाण चालवत होता. एक डोळा धनुष्याच्या टोकावर केंद्रित होता, एक पाय वाकलेला घोड्याच्या गतीशी जुळणारा. त्याच्या चेहऱ्यावर तेज, त्याच्या डोळ्यात आत्मविश्वास. संपूर्ण चित्रातून धैर्य आणि नेतृत्व दिसत होते. चित्रात कोणतीही कमकुवतपणा नव्हता, फक्त शक्ती, सन्मान आणि शौर्य दिसत होते. राजाचे डोळे चमकले. त्याने विचारले, कुमार, तू हे कसे केलेस? कुमार हसला, महाराज, मला तुमचे दोष दिसले नाहीत. मी तुमची शक्ती पाहण्याचा निर्णय घेतला. ते चित्र एका प्रदर्शनात लावण्यात आले आणि ते पाहण्यासाठी लोक दूरदूरून आले. पहिल्यांदाच प्रत्येकाने राजाला त्याच्या खऱ्या ताकदीत पाहिले, धाडसी, दृढ आणि महान. लोकांना हे देखील समजले की एखाद्या व्यक्तीची शारीरिक ओळख ही त्यांची खरी ओळख नाही. खरी ओळख त्यांच्या हृदयात आणि मनात असते. कोणाच्याही कमकुवतपणाकडे पाहू नका. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही खास गुण असतात जे त्यांना परिभाषित करतात. या सर्व मनोरंजक कथांसाठी iDadu channel subscribe करायला विसरू नका.